सावलीचे नाव सावली या मालिकेमध्ये नवनवीन तुम्हाला या ठिकाणी पुढे ट्विस्ट येताना दिसणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर अजून माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. असेच मालिकेच्या नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला यापुढे पाहायला मिळतील, त्याच्यामुळे सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर प्रेक्षकांनो, आता येणाऱ्या भागामध्ये प्रचंड नवनवीन ट्विस्ट तुम्हाला पाहायला मिळत आहे आणि त्यामध्ये आता मकर संक्रांतीचा सण सुद्धा दणक्यात साजरा होताना दिसणार आहे. आणि मकर संक्रांतीचा वाण घेऊन हा जगन्नाथ त्याच्या बायकोसोबत वेळेस मेहेंदळे यांच्या घरी आपल्याला आलेला दिसतो. त्याच वेळेस जगन्नाथला बघून भर दरवाजात जगन्नाथ आणि त्याच्या बायकोचा अपमान करणार आहे, त्याला मला धारदार शब्दांनी संस्कार दाखवून देईल. सारंग आता कसा गप्प बसतो तो आणि बरंच तिला सुनवतोय. सावलीला तिच्या मकर संक्रांतीच्या पहिला वाण कसा आता मानाने मिळून जातो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे पुढे तुम्ही बघायला विसरू नका. आणि आता सावलीची ही पहिली मकर संक्रांत असते, त्याच्यामुळे जगन्नाथच्या बायकोने आता जगन्नाथला सांगितलं असते की आपल्या मुलीसाठी आपल्या मकर संक्रांतीचा वाण घ्यायला यायला पाहिजे, सण आहे, सणाला या सगळ्या गोष्टी केल्याच पाहिजे. पण मेंढरे यांच्या घरी जायचं कसं सप्ताहामध्ये, तर आपला खूप अपमान झालेला आहे आणि त्यांनी एवढा अपमान केला आहे आणि त्या अपमानानंतर आपण जायचं कसं हे विचार त्या पडलेला असतं आपल्यावरती, त्यांच्यावरती हल्ला करण्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तुम्हाला हे सगळ्या गोष्टी माहिती आहे ना, तरीसुद्धा तुम्ही तिथे जायचा विचार करताय. एकदा या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आणि आपण जर त्यांच्या घरी सावलीसाठी मकर संक्रांतीचा वाण घेऊन गेलो तर आपला सावलीला तो वाण स्वीकारू देतील का नाही हे पण शंका आहे ना आपली. त्याच्यामुळे तुम्ही नक्की बोलताय पण ते पटतंय का तुम्हाला हे तरी सांगा मला, असं बोलताना दिसतं. आणि अनेक प्रश्न जगन्नाथच्या बायकोलाही या ठिकाणी अशाच प्रकारे पडलेले दिसतात. आता जगन्नाथ म्हणतो की आज माझ्या पोरीच्या सुखासाठी मी कोणताही अपमान याआधीही सहन केला, आताही करेल आणि कितीही करेल, की कोणतेही मोठे दुःख जरी सहन करायला तयार आहे मी, ते पण फक्त माझ्या मुलीसाठी, सावलीसाठी. काही जरी झालं तर मकर मी सगळे अपमान सहन करेल माझ्या मुलीसाठी, हे लक्षात ठेव. त्याच्यामुळे जर काही झाला तिथे गेलं तर माझं किती कोणी अपमान केला तर मी तो सहन करत, फक्त माझ्या मुलीच्या आनंदासाठी आपण मी काही करून माझ्या मुलीला वाण देऊन येणार, असं या ठिकाणी बोलताना दिसतो. संक्रांतीला तिचा मान आहे असंही बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसतो. आणि मग आपल्या मुलीची पहिली संक्रांत आहे, आता जगन्नाथ ठरवलेलं असतं. जगन्नाथ म्हणतो की तुम्ही मकर संक्रांतीचा वाण द्यायला सगळी तयारी करा. जगन्नाथची बायको आता खूप खुश झाली असते, कारण ती तिकडे जाणार असते. आणि सारंग हा सावलीला स्पेशल सरप्राईज देण्यासाठी आता सारंगने सावलीच्या विठोबाचे दर्शनसुद्धा घडून आणलेले असते प्रेमाने. आता सारंगने वडापावच्या गाडीवरती नेऊन आवडीने वडापावसुद्धा खाऊ घातलेला असतो या सावलीला. सावली खूप खुश असते. आणि आता कपड्याच्या दुकानामध्ये सुद्धा हा सारंग सावलीला मस्तपैकी घेऊन जातो आणि तिला हवं ते सांगतो. पण ती काय म्हणते, काही पण चालेल, एक मस्त साडीसुद्धा हा मग सारंग तिला घेऊन देतो. तेव्हा आता पारंपरिक साडी घेऊन सावली आता प्रचंड या ठिकाणी आपल्याला खूप खुश दिसते. त्या चेहऱ्यावर आनंद गगनात मावेनासा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि हे सगळं शॉपिंग झाल्यानंतर, सारंगचं सरप्राईज देऊन झाल्यानंतर ही सावली आपल्याला या ठिकाणी घरी येताना दिसते. आणि घरी आग सॉरी आणि घरी आल्यानंतर आता सावलीनं सगळं काही सांगितलेलं असतं अमृताला. सरांनी आपल्याला कसे भरभरून प्रेम दिले, काय काय केलं, सगळं शॉपिंग करून दिली, आपल्याला विठोबाचं दर्शनसुद्धा घडून दिलं. खूप उत्साहाने ही सावली सगळं सांगत असताना हे सगळं ऐकतात आता अमृता देखील प्रचंड या ठिकाणी आपल्याला खुश झालेली दिसते. अमृता म्हणते की बघितलं का सावली, हळूहळू ना सारंग तुझ्या जवळ यायला लागलाय आणि तुमच्यामध्ये नवीन नात्याला सुरुवातसुद्धा या ठिकाणी होऊ लागली. कदाचित तो तुझ्या प्रेमातही पडला असू शकतो, असं अमृता म्हणते. हे बघ सावली, सारंगने सारंगला हे दुसरं कोणी करायला सांगितले नाही आहे, तो त्याच्या मनाने करतोय आणि मनाने सारंग खरंच तुझ्या जवळ जातोय आणि तुमच्या मनामध्ये नाते पुन्हा एकदा फुलायला लागले आहे, असं ते बोलताना या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. सावली या सगळ्या गोष्टीचा विचार करून या ठिकाणी. आणि इकडं दुसरीकडे हा सारंग देवाची भेटसुद्धा घेतो आणि अमृता जे काही बोलते त्याच्यामुळे ही सावली प्रचंड खुशसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. देवाला सुद्धा आपण स्पेशल सावलीसाठी काय काय केलं हे सगळं तो त्या ठिकाणी दुसरीकडे सांगत असतो. देवा म्हणतोय खरंच तुझी गर्लफ्रेंड एक नंबर शंभर नंबर सोनं आहे आणि तुला सांगतो की तिच्या मनात कधी दुःख येऊ देऊ नको, तिच्या डोळ्यात पाणी येऊ देऊ नको. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ती आनंद मानते, शोधत असते, तिला काही जास्त लागत नाही. सारंगसुद्धा आता खरंच सावली ही एकदम वेगळी असल्याचे आता तिच्या लक्षात हळूहळू येते. आणि इकडे आता त्याच वेळेस जगन्नाथ सारंगला आता सावली खूप छान वाटू लागली असते, परंतु तेवढ्यात या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते जगन्नाथ हा त्याच्या बायकोला घेऊन मकर संक्रांतीचा वाण घेऊन येताना दिसतोय आणि महेंद्र त्याच्या दरवाजात येतो आणि आता महेंद्र त्या दरवाजात येताच आता अमृता ही जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला बघते आणि पटकन अमृता ही आता सावलीला हाक मारते. तेव्हा जगन्नाथ हा तिथे आलेला बघून सावलीला आनंद प्रचंड या ठिकाणी होताना दिसतो, कारण खूप खुश ती या ठिकाणी दिसते. एवढा अपमान झाला पण माझे बाबा माझ्यासाठी वाण द्यायला आले, त्याच्यात तिला खूप आनंद वाटतो. आणि पण त्याच वेळेस ती भानावर या ठिकाणी येते, म्हणते की तुम्ही इथे काय करताय आता, इथे कायसाठी? आणि तेवढ्यात आता जगन्नाथ प्रेमाने सावलीकडे बघतो आणि जगन्नाथची बायको म्हणते की अगं सावली, तुझी ही पहिली मकर संक्रांत आहे ना, तेव्हा आम्ही तुझ्यासाठी घेऊन आलोय वाण. आणि ते ऐकताच आता सावलीला मात्र मोठा धक्का बसतो आणि त्याच वेळेस वरून तिलोमाला हे सगळं बघते आणि हे ऐकताच आता तिलोमा टाळ्या वाजवत म्हणते अगदी वा छान. आणि तिलोमा आता खाली येते तेव्हा तिलोमा खाली येऊन जगन्नाथ आणि बायकोला बोलू लागते. तिलोमा म्हणते की सप्ताहामध्ये माझ्या मुलावरती हल्ला करण्याचा प्रयत्न करून माझ्या मुलाचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि आमच्याच मकर संक्रांतीचे वाहन घेऊन आलात, असं लाज कशी वाटत नाही तुम्हाला? आणि प्रचंड अपमान या ठिकाणी आपल्याला करताना दिसते. ऐकून आता सावलीला मोठा धक्का बसतो. आणि ते तिलोमा इथे जे काही बोलते ते अमृतालाही सहन होत नाही आणि तिला बोलते की असं घरात आलेल्या अपमा पाहुण्यांचं इथे अपमान करणं चुकीचं आहे, तेव्हा तू मला शिकू नको अमृता, असं बोलताना दिसतो. परंतु तेवढ्यात या ठिकाणी नशिबाने सारंग येतो आणि तो हे सगळं बघून म्हणतो की आई, तू आम्हाला संस्कार शिकवले ना, दरवाजात आलेल्या पाहुण्यांचे अतिथी म्हणून स्वागत करायचे असतात आणि आता तूच त्यांचा कधी अपमान करायचा नसतो, कारण सावली ही त्यांची मुलगी आहे, ते वडील या नात्याने या ठिकाणी सावलीसाठी वाण घेऊन आलेत ना, आणि मकर संक्रांतीचा वाण हा एका बापाकडून तिच्या मुलीला मिळायलाच हवा आणि हा तिचा हक्क आहे, असं सारंग या सावलीची बाजू घेऊन बोलताना दिसतो. आणि सारंग जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला मकर संक्रांतीचा वाण या सावलीला देण्यासाठी सांगतो. आणि हे ऐकता आता जगन्नाथ आणि त्याच्या बायकोला मोठा धक्का बसलेला असतो, कारण सारंग हळूहळू तिचं सावलीबद्दल जे काही मत असतं ना ते बदलत असतं. ताबडतोब त्याच्या हाता जगन्नाथच्या डोळ्यात या ठिकाणी आपल्याला पाणी येताना दिसतंय. तो खूप खुश मात्र या ठिकाणी होताना दिसतोय आणि सावलीला आता वाण देते. आणि इकडे आता तिलोमाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. ती म्हणते की सारंग, माझ्या शब्दाला काही इथे किंमत आहे की नाही? आता सारंग म्हणतो की आई, हे बघ, संस्कार तूच आमच्यावरती केलेत आणि दरवाजात आलेल्या पाहुण्यांचा कधीच अपमान करायचा नसतो, हे तूच आम्हाला शिकवले. इतर वेळची गोष्ट तू सोडून दे, पण आज ते आपले अतिथी आहेत आणि अतिथी हे देवासारखे असतात. हे ऐकून आता तिलोमाला मोठा धक्का बसलेला या ठिकाणी असतो आणि गोड शब्दांनी आता संस्कार दाखवून सारंगने या तिलोमाचा चांगलाच माज उतरवलेला असतो आणि तिचं तोंड एक प्रकारे बंदच केलेलं असतं. आणि सावली मात्र सावली मात्र इथे खूप खुश असते. तिला वाण भेटलं असतं, आईवडिलांची भेटसुद्धा या ठिकाणी आपल्याला झालेली असते. आणि यानंतर मग आनंदाने मकर संक्रांतीचा वाण दिलेला असतो तिने आणि रागाने पाय आपटत तिलोमा तिथून निघून जाताना या ठिकाणी आपल्याला दिसते. आणि मग आणलेली साडी घालून तू मकर संक्रांत साजरी कर असं ते बोलतो आणि अमृता खूप खुश होते. आणि त्या जगन्नाथही त्याच्या बायकोला देखील खूप आनंदाने भरून पावतं. आता हळूहळू तिच्या सगळ्या आनंदात हा सामील होईल असं वाटतं त्याला. आता पाहू पुढे या ठिकाणी काय घडतं या मालिकेमध्ये.